शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी आपला मित्र श्री कृष्णदेव राजाराम जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपण बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावी आहोत. हा जो सरळ जो आपण प्लॉट पाहत आहात तो आपल्या मावस बंधू श्री रमेशजी हरिबा पवार यांचा आहे. तर ह्या प्लॉटला आज 210 दिवस पूर्ण झालेले आहेत. 20 फेब्रुवारी 2025चे पहिले पाणी आहे. तर अत्यंत उत्तम प्रकारे हा प्लॉट त्यांनी जो आहे तो तयार केलेला आहे आणि या बागेचा व्यवहार जो आहे तो 100 रुपये प्रति किलो 100 ग्रॅमच्या पुढे असा झालेला आहे. आपण पाहू शकताय, अत्यंत उत्तम प्रकारे प्लॉटची जोपासना, मेहनत वगैरे केलेली आहे आणि अप्रतिम असे क्वालिटीचे फळ आहे बागेमध्ये. धन्यवाद.
झाड बघितलं.